अरे वा, काय पाहतो आहे. ही तरुणी दुसरी तिसरी कोणी नसून माझ्या सूर्यकांतची पत्नी आहे आणि ही या बुवाच्या नासक्या सुटक्या प्रेमासाठी माझ्या सूर्यकांतचा खून करण्यासाठी गेली आहे. ही रस्त्याने गेली आहे. आपण मधल्या मार्गाने जावं आणि ज्या ठिकाणी सूर्यकांत झोपी गेलाय त्याच्या सिंहासनाच्या पाठीमागे दबा धरून बसावं म्हणजे झाला. जर ती खून करायला आली तर त्या ठिकाणी आपल्या सूर्यकांतचा प्राण वाचवावा म्हणजे झाला. येतो आहे मी.
बरीच रात्र झाली. आपल्या सासरवाडीची आजची शेवटची रात्र आहे. उद्या सकाळी आपण आपल्या राज्याकडं निघून जायचं आहे, तेव्हा या ठिकाणी आपण विश्रांती घेतलीच पाहिजे.
काही नाही, हा झोपलाय तोपर्यंत आपली कामगिरी लवकर उरकून घेतली पाहिजे.
स्वतःच्या कंपाळाचं कुंकू पुसून शेण थापते काय काय करते आहे ते?
हे कोण मधीच आला? काही नाही, ह्याच्या आधी आपण बोंब ठोकली पाहिजे.
या आईचा नालायक तुझ्या तुम्हीच ना नालायक एक तर ताईला सोसवणं झालंय,
कशाचं कालवा आहे? काय
ए नालायकांनो, तुम्ही काय बोलता तुमचं तुम्हाला कळतं
हा काय झाले?
त्रास त्रास सोसवणं झालाय म्हणतोय मी.
का?
तुम्ही काय कालवा करताय?
काय झालं? तुम्ही काय हसाय करायला लागलाय?
काय झाले? झाले काय?
कसं सांगू,
काय आहे असं सांगा की.
काय झालं
माझं वाटोळ वाटोळच होतच होता.
आता? काय झालं काय?
अरे माझा नवऱ्याचा खून होत होता,
काय फोन
होत होता का?
होणार होता आता.
कोण असतो कोण?
फोन करा आले.
हा नालायक आहे ना बाई, हलकट माणूस बेशरम.
अरे ए ए आई पांढरीच्या बोलू फोन करा आला अजून त्यांचं होयाच आहे ना का?
का आम्ही इथंच आहे तेव्हा कवा आत घुसलाय तू?
न बोलणं चाललं. हा थांबा थांबा
काय कुठला रे त्याला घे पुढं. त्याला काय आहे?
कायम झोपला असता घेता येऊ.
अरे त्यांना का मारायला लागलायस?
अरे भाऊ ह्यांना म्हणजे का मारायला लागलाय? मरून पडल्यावर झोपलाय जा.
अरे पण झालंय काय?
तुमचा खून करायला आलता ह्यो.
कोण कोण नव खून?
ह्यो का ह्यो? हा मग ते हे ह्यो आलता ह्यो काय खून करायला.
मी तुम्हाला मारा आलतो म्हणजे सुपारी घेतल्या का कोणाची?
नीच नालायक माणसा, माझा पाठलाग करत माझा खून करण्यासाठी माझ्या सासरवाडीपर्यंत आला.
हा
अरे ज्यांना ज्यांना मनाची तर शरम वाटायला हवी होती.
नाही सूर्यकांत, तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
माझा
मी तुझा खून करण्यासाठी आलो नव्हतो, तर तुझा प्राण वाचवण्यासाठी आलो आलो नव्हतो.
मग चुकीचा आहे,
कारण मी जर वेळीच हजर झालो नसतो तर आज तुझा प्राण गेला असता.
माझा यावरती विश्वास नाही. याला काय आहे तुझ्याकडे जिवंत पुरावा असा?
आणि खून करण्यासाठी कोण आलं होतं तर ही तुझी पत्नी आली होती.
कोण? अरे माझ्या पत्नीवरती माझा विश्वास आहे. या जगातली कुठलीही माऊली आपल्या स्वतःच्या नवऱ्याचा खून करून कपाळाचं कुंकू बसून त्या ठिकाणी शेणाचा बोट लावणार नाही, याची खात्री आहे मला.
होत आहे साहेब, तुमचं नाव
याला लाज वाटते का? माझ्या नवऱ्याचा मी फोन करत रे हरामखोरा.
आता ना अजून ढेकून मारला नाही.
हा कसं ना तसं बिसं करायला म्हणून मारणार होता तुम्ही यांना.
हा
तेव्हा
पण पारेकरी, हा हरामखोर इथं आला कसा? आणि मला सांग, तू जे माझ्या पत्नीवरती आरोप करतोस त्याचा तुझ्याकडे काय जिवंत पुरावा काय आहे?
आहे या राष्ट्राच्या बाहेर एक मठ आहे, त्या मठामध्ये गोसावी आहे. त्या गोसाव्याला दरबारमध्ये बोलावून घे, म्हणजे खरं काय आणि खोटं काय तुला ताबडतोब समजेल.
अरे अरे पण त्या गोस्वामी याच्यात माझ्या खुनाचा संबंधच काय आहे?
फार मोठा संबंध आहे.
असा ठीक आहे,
हा,
काय कशाला त्या गोसावीला बोलवलं?
असू द्या,
नाही बोलू द्या काय
काय गरज आहे आणि माझा ऐका.
ज्याला कर नाही त्याला डर कशाला.
काय बोलू द्या बोलू द्या.
कशाला बोलवलं?
काय असं
नको ना, कशाला त्यासनी बोलवलं?
ऐका, असू द्या.
द्या, काय केलं ना केलं खरं निघतंय, निघू द्या.
हा? काय खरं नाही
पारेकरी, तुमच्या दरबारच्या बाहेर जो मठ आहे त्या मठात राहणारा जो गोसावी त्याला या ठिकाणी ताबडतोब बोलवा.
पुन्हा जाऊन करा खरं होतं बघूया. येऊ दे
तुम्ही पण येडेवाणी करायला.
नाही नाही
तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, माझा तुमच्यावरती विश्वास आहे.
येऊ द्या त्याला आणूया त्यानं काय काय कुठं काय बघूया.
बोलवा. ते कोसळला ना त्याच्या.
ते गोसावड्यापाशी सगळं आहे वाटतं. ए बुवा, ए हे मटाय गेला.
कोण हो आलाय का?
हा
ए गोसावी
ए आड गोसावी
कोण आहे रे बच्चा?
बच्चा आहे कळतंय बाहेर ये.
बच्चा तुला जाऊ तू रिंगाण आता ये बाहेर.
काय आहे रे?
अरे
आज जेवण आहे दरबारात, जेवण आहे.
भोजन आहे,
का अंड्या अंड्याला आलास?
हा भजन नवा भोजन आहे.
भोजन आहे.
हा
भात आहे, भात आहे,
भांत आहे,
आहे आहे भात आहे आहे.
शेंग आहे,
शेंग आहे आहे. काय पाहिजे?
आणखी काय आहे?
अरे ते गावाची
पोळी आहे, पोळी आहे.
शाकाहारी पांढरे अंडे आहेत.
कसली आहे?
शाकाहारी शाकाहारी पांढरे अंडे.
नाला का पांढरं मासा इथे.
अरे आपल्याला जेवणाचं काय? ए बुवा बाहेर ये.
आलो आलो आलो.
तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे, तू सांग भला मानसा.
हा हा ये ये.
असं चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे घे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाचा तो लालसा.
तुला सोडू
जग हे कोणाचे, तू सांग भला माणसा. ए
काय झालंय?
कधी लागे,
हे हे अरे ते बुवा काय म्हणतोय? कधी लागेल
ती त्याच्या मनावर राहिली.
कधी लागेल कधी लागेल त्याला तारीख सांग.
हा कुणाला बरं तुला कोणत्या तारखेला पाहिजे?
मला मी श्रावण पडलाय, श्रावण पडलाय.
हा माझा अजून श्रावण पुढे पंधरा दिवस लागते.
आता कधी लागेल काय म्हणतोय यार?
कधी लागे, कधी
असं असं करून पुन्हा मग असं आहे, त्याला माहिती आहे.
कधी लागेल रे विड्या तुला होती आवडती, कधी लागेल रे विड्या तुला होती आवडती,
कधी लागेल वेळात होडिया बंगाची, कधी लागेल वेळात होडिया बंगाची,
कधी लागेल रे विड्या तुला होती आवडती, कधी लागेल रे विड्या तुला गोडिया
कधी लागेल वेळात होडिया बंगाची, कधी लागेल वेळात होडिया बंगाची.
मना भावे भजन तो कर प्रभूच्या लागे चरणाला, मना भावे भजन तो कर प्रभूच्या लागे चरणाला, प्रभूच्या लागे चरणाला, प्रभूच्या लागे चरणाला. सदा सदा
ए बुवा बँजोत बी आहे बुवा. धडरांग धडरांग धडरांग.
अरे नालायका बँचीतलं ना होई
मधलं आला पाहिजे
पोतराजाच्या गाण्यात आहे.
काय काय.